चांदी जैसा रंग तुम्हारा, सोने जैसे बाल. चांदी जैसा रंग तुम्हारा, सोने जैसे बाल. तू लड़की धनवान है गोरी, बाकी सब कंगाल. नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज नवीन विषय, नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन आज परत एकदा आपल्या समोर हजर. चांदी जैसा रंग तुम्हारा, सोने जैसे बाल. रंग, रंगावरच सगळे टिकेले भाऊ. रंग डायरेक्ट सांगू राहिलो, डायरेक्ट बोलू राहिलो, कारण आपला व्हिडिओ डायरेक्ट इनडायरेक्ट सगळ्याला समजन असा, मराठी भाषेतला सगळ्याला समजणार. भावायला समजन, बहिणीला समजन, आजीला समजन, आज्याला समजन, मित्रमंडळी सगळ्याला समजन. मराठी भाषेतला व्हिडिओ. चांदी जैसा रंग तुम्हारा, सोने जैसे बाल. ह्या सगळ्या सोन्या जैसा रंगावर, चांदी जशा रंगावर, सगळ्याला रंगाचंच पडेल आहे आजकाल. कोणी पा रंग, फेस आणि रंग काय हो, दोन तीनच रंग आहे ना, काळा, सावळा आणि गोरा. पण गोऱ्या रंगासाठी सगळ्याची जी काय धडपड असन ना, सगळे जे काय मेहनत घेत असन ना, सगळे जे काय कष्ट घेत असतील ना, सगळे जे काही काम करत असतील ना, फक्त गोऱ्या रंगासाठीच आहे, बाकी काही नाही. सावळा रंग कोणाला नाही आहे, काळा रंग कोणाला नको आहे, कोणालाच नको. विधात्यानं दिला, जे निसर्गानं दिलं ना, ते सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, सगळ्यात महागडं आहे आणि अनमोल म्हणून तुम्हाला देऊन टाकेले. मग तो रंग काळा असल, सावळा असन का गोरा असन, पण गोऱ्यासाठी सगळी धडपड आहे. गोरा, तुम्हाला काय सांगाव, गोऱ्या रंगासाठी तर तुम्हाला माहीतच आहे, सांगायची गरज नाही की गोऱ्या रंगासाठी या जगात काय काय चालू आहे. जगात लय रंग आहे, माणसात बी लय रंग आहे, पण माणसातले हे दोन तीन रंग फक्त काळा, सावळा आणि गोरा. गोऱ्या रंगासाठी तरी सांगितलंय, गोरे रंग पे ना इतना गुरूर कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा. बरोबर आहे ना? पण तरी रंगाकड सगळ्याचं ध्यान. मग ते पोरगी असन, पोरगा असन, म्हातारा असन, म्हातारी असन, सगळ्या प्रत्येक लेवलचे जेवढे जेवढे असन, म्हातारा म्हातारीची गोष्ट जरशीक बाजूला जर ठेवली, कारण ते म्हातारं वय झालं, त्याला काही गरज नाही एवढी जास्त. पण यंग जनरेशन, नवीन तरुण तरुण वयाला या गोष्टीचं लय येडं लागलेलं आहे, लय लय येडं लागलेलं आहे. लगे रंग गोराच पाहिजे, काळा नको आणि सावळा नको.
आणि तुम्हाला सांगतो, आपण जेवढा खर्च करतो ना वर्षाचा आपल्या शरीरावर, आपल्या शरीरावर वर्षाचा जेवढा खर्च असेल ना, तेवढ्यातला 50% खर्च फक्त आपल्या एवढ्या एवढ्या जागेत जास्त खर्च होतो. एवढ्या भागावर, ह्या थोबड्यावर आपला सगळ्यात जास्त खर्च या थोबड्यावर आहे. आज या थोबड्यामुळेच व्हिडिओ घेऊन आलो. काय आहे ना, ह्या एवढ्या भागाला, ह्या एवढ्याच भागाला किती खर्च आहे तुम्हाला माहित आहे, पण तरी सांगतो. इकडं कटिंग आली, हेअरडाय आली, तेल आलं, साबण आली, बिंदिया आली, टिकली आली, काजळ आलं, चष्मा आला, कानात, नाकात, होटालं, दात घासायला ब्रश, टूथपेस्ट, गळ्यात हार, भरपूरस भरपूरस जेवढं सांगाव तेवढं थोडंच आहे फक्त एवढ्या भागाला. आणि कंटिन्यू खर्च सुरू आहे, कंटिन्यू दररोज. काऊन व्हिडिओ आणला? शेजारी घडलं, जे घडलं त्याचे परिणाम तेही भोगत आहेत. ते परिणाम माझ्या मित्रमंडळीला भोगायचं काम पडू नये, माझ्या बहिणीला भोगायचं काम पडू नये, माझ्या मित्राला भोगायचं काम पडू नये, म्हणून हा व्हिडिओ आणलाय. जे सांगीन ते खरं सांगीन, खोटं सांगणार नाही. जे घडलं ना शेजारी ते घडेल तुम्हाला सांगू राहिलो. आपल्या माय मावल्या जातात ना, हे जे काळं दिसतंय ना काळं, हे सगळं ढवळं आहे भाऊ, ढवळं. पण काळं काळं करण्याचं येड लागलेलं आहे, काळं करण्याचं फॅट आहे सगळ्याला, सगळ्याला. सगळी दुनिया त्याच्यात गुतेल आहे, त्याच्यातून मीच काय सुटणार आहे? मी बी काळं करेल. हे पहा, हे सगळं ढवळं आहे, हे एवढंच काळं आहे. काळं करायच्या पाठीमागं सगळी दुनिया लागेल आणि या काळं करण्यामुळं कित्येक कित्येक जणांचं काळं झालेलं आहे. हे आता मी सांगतो तुम्हाला. जे घडलं आमच्या शेजारी, शेजारची घटना, घटना सत्य, प्रसंग सत्य. त्यानं जो प्रसंग फेस केला, त्या माऊलीनं, त्या माईनं, त्या बहिणीनं, त्या बाईनं जो प्रसंग फेस केला तो प्रसंग तुमच्या समोर घेऊन आलोय. प्रसंग साधा आहे, तुम्ही जर ऐकायला सुरुवात केली तर तुम्ही म्हणणार काय सांगता राजा हो, पण इतकुशी थिनगी वनवा पेटवती, तसाच वनवा त्या बाईच्या पण जिंदगीत पेटल्या गेला. तो वनवा माझ्या मित्राच्या जिंदगीत पेटायला नको म्हणून व्हिडिओ घेऊन आलो.
आता हे काळं करायचं फॅड लागलं म्हणून सांगू राहिलो. त्या बाईनं बी डोक्याला का काळं मेहंदी लावली काळी, का काही शॅम्पू लावला, का कोणती साबण लावली, का कोणतं तेल लावलं, काही समजत नाही. तिला बी माहीत नाही की नेमकं झालंय काय. ती म्हणती शॅम्पूनं झाला असल, कधी म्हणती साबणानं झाला असन, कधी म्हणती हेअर डाय लावली तिनं झाला असन, कधी म्हणती एखाद्या तेलानं झाला असल, माहीत नाही, पण झालंय खरी. तसं माझ्या मित्रावर प्रसंग येऊ नये, माझ्या मैत्रिणीवर प्रसंग येऊ नये म्हणून व्हिडिओ घेऊन आलो. आणि काय घडलं बरं तिथं? काय घडलं तर त्या बाईनं कोणता शॅम्पू लावला माहीत नाही, कोणती साबण लावली माहीत नाही, तेल कोणतं माहीत नाही, हेअरडाय कोणती लावली माहीत नाही, पण परिणाम भोगावा लागला. परिणाम असा की नुसते असे जर केस धरले तर बुचका उपटून ये, कंगवा जर फिरवला तर एवढा मोठा गोचका उपटून ये, असं खाजवलं तर नखात इतके मोठं केस ये, कपड्यानं जर डोकं पुसलं तर बद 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 बंदे केस निघून ये. काय झालं सांगता येत नाही. एवढी तरणी बांड अति सुंदर मुलगी ती बाई, पण तिनं तेवढा एक परिणाम काय घडलं सांगता येत नाही, पण डोक्याला एक बी केस राहिला नाही. बाई होंडी झाली, बोडखी झाली, टकली झाली, काय काय उपमा द्यावं अशी झाली. कशामुळं सांगता येत नाही. तिला विचारलं तर म्हणते मला पण सांगता येत नाही, पण झाली खरी. म्हणते म्या कदाचित एखाद्या दिवशी म्हणते बाई म्या शॅम्पू लावला असन तर झालं, कधी म्हणते बाई म्या साबण लावली असन तर झालं, कधी म्हणते म्या तेलच लावलं तर झालं, कधी म्हणते हे कधी हेअरडायनं झालं. ती बी परफेक्ट सांगत नाही, पण परिणाम भोगावं लागून राहिलेत. म्हणून म्हणतो की बा ही अशी गोष्ट माझ्या मैत्रिणीवर, माझ्या मित्रावर, माझ्या बंधू भगिनीवर यायला नको आणि हे टकले होऊ नको म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलो. तुम्हाला पटला असन नसन पटला त्याचं आता मला काही सांगता येणार नाही, पण ह्या परिणाम कित्येक महिला मंडळ तोंड पोतारायसाठी मेकअपसाठी कित्येक सामान घेऊन येतात. लय माणसाच्या डोक्यात टेन्शन आहे बरं, लाखानं विचार माणसाच्या डोक्यात येत, लाखानं लय लय असं साठवलेलं आहे डोक्यात, विचारांचा साठा भरलेला आहे. काय करावं सुचत नाही. आपण जातो आणि या भावनेच्या भरात जे दुकानातून सामान भरून आणतो, विचाराचा पगडा सुरू असतो, त्याच्यातून आपण सामान आणतो भरून, यादी करेल असती म्हणून. आपण घाईघाई त्याच्या एक्सपायरी डेट पाहत नाही, ते कोणती वस्तू कशावर चालती पाहत नाही, काही नाही, फक्त घरी यादी केली, बड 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 सामान भरून आणायचंय आणि इस्तेमाल सुरू.
पण हा इस्तेमाल केल्यामुळं, डायरेक्ट इनडायरेक्ट इस्तेमाल केल्यामुळं ह्या गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. एका ठिकाणी सांगितलं मी पण नाही, हे एका ठिकाणची गोष्ट नाही, असं कित्येक ठिकाणी झालेलं आहे, पण कोणी कोणाला सांगितलेलं नाही. मी तुम्हाला सांगून राहिलो. तर फक्त विनंती एवढीच आहे की आपण आपलं सौंदर्य प्रसाधनं आणत असताना महिला मंडळानं मोठी काळजी घ्यायची गरज आहे. हा व्हिडिओ माणसासाठी कमी पण बाईसाठी जास्त आहे. तर आपल्याला या गोष्टीची सतर्कता बाळगावं लागणार आहे. आपल्या कामी कोणती वस्तू येऊ राहिली ती वस्तू आपण सांभाळून सांभाळून घेणे, कारण माणसापेक्षा बाईचं सौंदर्य हे फक्त केसामध्ये भरपूरसं सिंहाचा वाटा वाघाचा वाटा निभवतं, ते फक्त केस. बाईचं सौंदर्य केसापासून वाढायला काय म्हणते तशी मदत होते. तर बाईने ना आपला सौंदर्य वाढवायसाठी कोणत्या बी गोष्टी कोणतं बी काही हाताळायचं नाही. त्या माऊलीनं हाताळलं, विचार केला नाही म्हणून डोक्याचे केस गेले, भवायाचे केस गेले, सगळं टकलूजी झाले. काय फायदा आहे? जर तुम्ही विचार विनिमय करून जर कोणत्या गोष्टी हाताळल्या तर फायदा होईल. काय आपण पैसे देतो ना तर पैसे देऊन फायदा घ्या आणि पैसे देऊन तोटा घेऊ नका. पैसा तर देणं सुरू आहे, पैसा तर खर्च होणं सुरू आहे, पण फसवणूक नको. फसवणूक नको म्हणून आपण विचार करायला पाहिजे, चोखंदळपणा जारी ठेवायला पाहिजे आणि कोणती गोष्ट घेतो ती नीट पारखूनच घेतली गेली पाहिजे. नाही तर नुसतं पकड एवढा मोठा काय म्हणते बॅग भरून आणायची, पैसा तर जातोय पण तेवढी बॅग भरून आणेल सामान आपल्या कामी पडणार आहे का, एवढं मात्र विचार करणे. कारण ते उद्या आपण आपल्या शरीरावर इस्तेमाल करणार आहे, शरीरावर त्याचा वापर करणार आहे. उद्या आपल्या शरीरावर चट्टे तयार झाले, उद्या आपल्या शरीरावर गुथा आल्या, उद्या आपल्या शरीराला खाज आली, उद्या आपल्या शरीराची आग झाली, परिणाम आपल्याला भोगावं लागणार आहे, दुसरं कोणी भोगणार नाही. म्हणून आपण आपली बुद्धी तल्लक ठेवून विचार थोडे बाजूला सारून काय करायचंय, कसं करायचंय, काहून करायचंय, कवा करायचंय, एवढ्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. भाऊ बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की फक्त ह्या गोष्टी ध्यानात ठेवा. जर तुम्ही ह्या गोष्टी ध्यानात ठेवल्या तर आपलं चांगलं होईल, नाही तर मग आपण बोडके वंडके जे काय उपमा असतील एवढे लोक आपल्याला उपमा देतील. ही माऊली पदर घेती, थ्रोक डोकं झाकून घेती, काय काय झाकणार, भवायला बी केस नाही राहिले, काय काय झाकणार आहे. वाऱ्याची झुळक आली की पदर खाली गेला की बंद, टकलू मोकळा.
हे असं घडायला नको. समाजामध्ये आपल्याला अपमान सहन करायचा टाइम यायला नको. आपण बी सुंदर, जेवढं सुंदरतेसाठी आपण झगडतो तेवढं समाजामध्ये जेवढी सुंदरता आहे महिलाकड, तेवढ्याच त्याच महिलामध्ये आपण बी उठून दिसलो पाहिजे. एवढा फक्त आपल्या मनाशी खूनगाठ बांधायची आणि आपण पण त्याच्यासारखं सुंदर दिसायला पाहिजे. मग कायनू बायनू लावून नाही, कायनू बायनू वापरून नाही, त्याचे दुष्परिणाम भोगावं लागतील. म्हणून एकदा मित्रांनो परत एकदा सांगतो की व्हिडिओ तुम्ही बार बार विचार करा, म्या खोटं सांगेल नाही, तुम्हाला याचा परिणाम भोगायचं काम पडू नये म्हणून तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण नवनवीन विषय मी तुमच्या पुढे मांडतोय. याची थोडी घ्या, थोडी स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.